हाय गाईज, बघू शकताय तुम्ही आमच्या गावामध्ये, देहेन गावामध्ये पुन्हा एकदा पाण्याचा लोट आलेला आहे. बघू शकता, त्या दिवशी पाणी आलेलं, त्यामध्ये ओम, यश, कुणाल याही गाडी काढलेली आहे. हा सर्व पाणी हा स्वराज पण होता आणि हा जो पाणी आला हा सगळा फुशी डॅम वरने आलेला आहे. आणि घर बघू शकता, घरामध्ये पाणी साचलेलं आहे. बाब्या, बाब्या, बाब्या घराची राखण करतोय, कारण वरची बघू शकताय तुम्ही आमच्या गावामध्ये किती पाण्याचा लोंढा आलेला आहे. आणि या भाऊंची गाडी बंद पडलेली, या भाऊंची गाडी बंद पडलेली. त्यांना सांगितलं की येऊ नका या रोडने, कारण गाडी बंद किंवा गाडी वाहती जाईल, पण ते नाही.
सांगत होतो तुम्ही येऊ नका, तरी पण तुम्ही आलात तुमच्या जोरावर. तुम्हाला काय वाटते आता याच्यावर? गाडी पण बंद पडली.
आता टेन्शन आलंय.
गाडी चालू करून द्या.
आता टेन्शन आलंय. मग घ्या. थांबा, थांबा.
हे छोटी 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 मुली बागडतात, खेळतात.
Hi guys, beautiful. Beautiful.
हे छोट्या छोट्या मुली बागडतात, खेळतात, तुम्ही बघू शकता. आणि यश मदत करताना पुन्हा एकदा यश सांगतोय की सायलेन्सर मध्ये पाणी गेलेलं आहे. चुक्क मारून तो सायलेन्सर मधलं पाणी काढायला लागेल मला असं वाटतंय.
आता गाडी उलटी करायला लागेल.
पलटी करा.
प्रत्येक जण वेगवेगळा सजेशन देत आहेत, बघू शकता तुम्ही. सायलेन्सर मधून पाणी काढत आहे, तुम्ही बघू शकताय.
कोण आहे तो? अरे, मुताची धार आहे.
बघू शकता पाणी किती आलेलं आहे आमच्याकडे. केलेली आहे चालू, ढकलून गाडी चालू केलेली आहे. ते त्यांना 1000 रुपये ते 1500 रुपये काहीतरी दिले. किती रुपये दिले तुम्हाला?
4000.
एवढं जास्त होतं, जास्त होतं. 1500 दिलेलं आहे.
आणि आम्हाला नाही नेलं.
बघू शकता, ही मुलं प्रत्येकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. बघू शकता, कोण बुडला, कोणची गाडी गेली, त्यासाठी आजचा 1000 रुपये रेट आहे त्यांचा. 1000 रुपये रेटने ते इथे उभे आहेत.
1000 रुपये रेट नाही, फुकट.
जर कोणाचं काय गाडी गेली किंवा कोण गेला, माणूस गेला, तर हे ते वाचू शकतात. आणि सर्व डोला गँगची माणसं आहेत, कारण या सर्वांना डोला आलेले आहेत, त्यामुळे एक ग्रुप बनवला एक आणि डोला ग्रुप म्हणून एक नवीन व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही पाण्याचा लोट किती वाढलेला आहे. मला जेवायला भूक लागलेली आहे, पण मी काही करू शकत नाही. मला इथं थांबावेच लागेल. मला जवळजवळ सकाळचे आता मला 4 वाजतात का 3 वाजतात ते सांगू शकत नाही. तर मी निघलेलो आहे चालत चालत, बघूया किती वाजेपर्यंत पोचतोय माझ्या घरी. बघू शकता किती वाहने आहे.
एकदा मला शिलाची हाण अजून एक भेटली.
तिला एक.
एकच?
बघू शकता, आमच्या गावातले पोरं जामच एक्सायटेड दिसत आहेत. कोणाची गाडी वगैरे गेले तर ते काढून देतात. त्या दिवशी दोन गाड्या गेलेल्या. जास्त पाण्याचा लोट आहे, मला वाटतं मला घेऊनच जाईल का काय समजत नाही. बघू शकताय तुम्ही किती पाणी झालेलं आहे, डोक्यापर्यंत पाणी आलेलं आहे. प्लॅनिंग चालू आहे की पारसला भिजवायचा आहे त्यांना. बघूया काय करतात ते आता प्लॅनिंग. ए, मोबाईल बघा हो त्याचा, मोबाईल बघा. हे मोबाईल आहे त्याच्याकडे, मोबाईल आहे त्याच्या. आणि चप्पल गेलेली आहे आणि छत्रीचा पण.
ती खालीच नाही आहे. अरे, अरे, तुझी छत्री मात्र ही पहा, ही छत्री पारस राऊतची, अशी नवीन छत्री तोडलेली आहे पोरांनी. ही झालेली आहे ब्रँड लारा झालेली आहे आता छत्री. पाहूया पारस राऊत काय करतोय. हे बघा, सुटलेले आहे पारस राऊत.
याच्यामध्ये दोन गाड्या सापडलेल्या गेल्या वेळेच्या पुरामध्ये.
जनावरं पण या ठिकाणी येतात. आणि पारसला शेवटी काही भिजवलाच. बघू शकता, पारसची प्रतिक्रिया तुम्ही बघू शकताय.
तू असा घेऊन आला, असा
तू असा
पडला असता तू. अशी छत्री घेऊन.
त्याची छत्री तुटली, त्याच्यावरून त्याला खूप राग आलेला आहे असं वाटतंय.
छत्री घेऊन.
बघू शकता तुम्ही त्यांच्या शिव्या.
झाली.
आता वरडा खायला लागेल.
झाली सरळ.
बटलरचा नाव सांग. अरे, 150 रुपयाची.
छत्री काय बंद होत नाही त्याची, बघू शकता.
छत्री लॉक झालेली आहे गाईज, बघू शकता तुम्ही. पारस राऊतची 3000 रुपयाची छत्री.
आणि छातीन गोला.
आणि गाडी घेऊन आलेले धूम मचाले, धूम मचाले गाडी आली, धूम मचाले. आणि कामावरची माणसं तुम्हाला दिसत आहेत, बघू शकताय. आणि ओम साई दरवाजा लावले, पाणी नको जावाला म्हणून. सगळीजण बघू शकताय तुम्ही, पाणी बघण्यासाठी अफाट अशी गर्दी झालेली आहे देन गावामध्ये.
Hi guys.
ए, प्रियांश पण आलेला आहे. अरे वा, ही सोनी माझी बहीण आहे.
मागच्या वेळेला पण युट्यूबला टाकलं, आम्ही सगळी बोलायला लागली.
हा, असे बोलतात हे. आणि ईशा रनिंग पट्टू आहे. पाण्याची पातळी खूपच वाढत चाललेली आहे, बघू शकता. मागाशी इथं पाणी नव्हता, आता खूपच पाणी वाढत आहे. आणि माझी बायको आणि मुलगी पण आलेली आहे बघायला, बघू शकता तुम्ही.